नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. भूमी, हे इकडे बघ, हे इकडे बघ. मित्रांनो, खूप मजा येते तिला असं बोलल्यावर. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. रात्रीचे 9 वाजलेत. आमचं सगळ्यांचं जेवण झालं. रेणुकाचा उपास होता, त्यामुळे लवकर जेवण झालेलं आहे. आज आहे 21 जुलै. पुढच्या महिन्यामध्ये 16 तारखेला दहीहंडी उत्सव आहे. त्याकरता आम्ही सगळेजण रात्री 9:30 वाजता दहीहंडी सरावाकरता जमणार आहोत. सरावाकरता जायला वेळ आहे, तोपर्यंत भूमीसोबत खेळतोय आहे ऋतुराज आणि मी. भूमी ये. काय वाजवते भूमी? काय वाजवते तू? टिपऱ्या का? गणपतीला टाइम आहे अजून. तिचाही सराव चालू आहे टिपऱ्यांचा. आता पुढे गणपती येणार आहेत. भूमी, धर झोड, धर झोड. ए, इकडे बघ, हे बघ कोण आहे. मस्त वाजवते ग. आम्हाला आता प्रॅक्टिसला जायचंय. भूमीला टीव्ही लावून देतो आणि आम्ही सराव करता निघतो. खाली बस, खाली बस, बस खाली, खाली बस. भूमी, हम्मा लावतो हा, हम्मा लावतो. हम्मा बघायची तुला? हम्मा बघायची आहे? खाली बस, खाली बस, खाली बस. मांडी घाल, मांडी घाल, मांडी, मांडी. आणि हाताची घडी, तोंडावर बोट. बरोबर. मांडी अशी नाही घालायची, मांडी घाल, मांडी. ही बघ, मांडी अशी. हा, हाताची घडी, हाताची घडी. हा, तोंडावर बोट, तोंडावर बोट. हा, बरोबर. आता हम्मा लावतो तुला. हम्मा बघायची आहे ना? हम्मा बघायची आहे ना?
बोलून जातो, एवढंच काम करतो, बाकी सगळे तुम्ही काम करत असतात. संदीपचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. संदीप, आज तू आल्यापासून आम्हाला दहीहंडीचं चांगलं मार्गदर्शन पण होतं, मदतही होते तुझी. कारण तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या थराला प्रथमतः आपल्या महालक्ष्मीच्या माऊलीच्या तसबिरीचं पूजन करून तिला पुष्पहार अर्पण करून नंतर श्रीफळ ओढलं जाईल. ओढा, ओढा.
अरे स्माईल, हसा जरा.
छोटा गोविंदा पथक. हे आहे आमचे धाकटेवणगाव गावचे महालक्ष्मी गोविंदा पथक. 16 ऑगस्टला गोपाळकाला आहे. कर्जत तालुक्यात खूप मोठी स्पर्धा असते, त्यामध्ये आम्ही दरवर्षी सहभाग घेतो. आज सुरुवात केलेली आहे आम्ही स्पर्धेची प्रॅक्टिस करण्यासाठी. सर्व माझे मित्र गावातले सर्व गोविंदा जमलेले आहेत.
अरे ये ना, तू पण या या. हो, मान्यवरांच्या शुभ हस्ते त्याची एक छोटीशी आपली शूटिंग इथे होत आहे. 16 ऑगस्टला दहीहंडी फोडण्यासाठी आपण स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहोत. आज खूप संख्येनं उपस्थित राहिला. ए शिवाय ये, पाया पड. रमेशजी मुंडे यांच्या हस्ते श्रीफळ ओढलं जाईल.
जय.
रमेश दादा मुंडे यांना विनंती करतो की आपण थोडंसं या बाबतीत करावं. आपल्या ही भावना असतील आपण इथं वक्ती. तुमची युनिटी आहे अशी टिकून राहिलं पाहिजे. रागवा फुसवा काय असेल तो बाहेर घालवायचा, इथे आल्यानंतर सगळं विसरून जायचा आणि नवीन याला सुरुवात करायची. खरोखरच मला तुम्ही एवढ्या लांबून बोलवता, खरोखर मी तुमचा सततशी ऋणी आहे की माझ्यावर खूप प्रेम आहे. कर्जत तालुक्यामध्ये जर माझं नाव असेल तर या वेणगाव म्हणून.
खात्री आहे की यावर्षी सुद्धा आपण चांगल्या प्रमाणामध्ये आपण बक्षीस आणाल आणि अशाच प्रकारचे तुम्ही महालक्ष्मी क्रीडा मंडळाचे सर्व पदाधिकारी, तुम्ही सर्व कार्यकर्ते सहकार्य असं करत राहा. तुम्हाला जे जे काही लागेल मदत आमच्याकडनं होईल तेवढी आम्ही 100% करत राहू. धन्यवाद.
सरावाला सुरुवात झालेली आहे. पहिला थर. सगळ्या गोविंदामध्ये छान उत्साह आहे.
महालक्ष्मी माते की जय. बोल बजरंग बली की जय. अरे बोल बजरंग बली की जय.
पहिल्या दिवसाचा सराव सुरू आहे.
पट्टे बिट्टे घेऊन येतात का नाही? का घरी का दोऱ्या बांधून ठेवलं, कपडे मला टाकलेत का?
ए, मारू नका रे.
सावकाश हा, सावकाश. फोन नंबर घ्यायचा ते आम्ही याच्याकडे दिलं म्हणून तिथे जाऊन लफडे होतं नो. हे आजूबाजूला उभे राहिले.
चार थराची सलामी दिलेली आहे. रात्रीचे 11:30 वाजलेत. सराव झाला आमचा, थोडाच वेळ सराव केला पहिला दिवस असल्यामुळे. आणि आता घरी आल्यावर भूमी एका स्टूलवर चढते. तुम्हाला दाखवतो काय काय करते ती. भूमीला एक टास्क दिलेला आहे. बाबा, काय स्टूलवर चढायचा? चढ बघू, कशी चढते बघू स्टूलवर. हां, चढ. हां, जे जे करायचे ना, कर. आ, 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 आ. <laughs> चढ, चढायचे ना तुला स्टूलवर? चढ बघू. पडली. चढ चढा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा, राहा उभी. चढ. हा, चढ चढ चढ. लागलं? परत चढ चढ, परत चढ. जे जे करायचे तुला, जे जे करायचे ना. चढली. हो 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 हो. कर, जे जे करा, जे जे करा, कर कर, जे जे कर. पडशील, नाचू नको. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Good night.